yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या पांडुरंग सराफ नगरामध्ये फैजपूरचे माजी नगराध्यक्ष तथा भाजपाकडून रावेर विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून इच्छुक असलेले पांडुरंग सराफ यांनी भाजपा महिला आघाडीच्या बैठकीत उपस्थिती दिली आणि महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. yawal शहरात बुधवार दिनांक 7 August रोजी दुपारी 2 वाजता त्यांनी महिलांच्या विविध अडीअडचणी जाणून घेतल्या. yawal शहरात भारतीय जनता पार्टी महिला शहराध्यक्ष नंदाताई महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या पांडुरंग सराफ नगरात महिला आघाडीची एक बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत मार्गदर्शन करण्यासाठी फैजपूरचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ हे उपस्थित होते. पांडुरंग सराफ हे भाजपाकडून रावेर लोकसभा विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक म्हणून तयारी करीत आहेत व भाजपाकडून त्यांना उमेदवारी अर्ज मिळणे अपेक्षित आहे. तेव्हा त्यांनी महिला आघाडीची बैठक घेत या ठिकाणी महिलांच्या विविध अडीअडचणी समस्या जाणून घेतल्या. तर आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर भाजपाकडून त्यांना उमेदवारी मिळाली तर ते महिलांसाठी महिला गृह उद्योगसह विविध प्रकारचे महिलांना रोजगार देण्याचे प्रकल्प या मतदारसंघात आणू इच्छित असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या बैठकीमध्ये महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या व महिलांची एक स्वतंत्र आघाडी भाजपाकडून महिला संघटन मजबूत करण्यासाठी काम करत आहे व या सर्वच महिलांना आपण पाठबळ देऊ असे प्रसंगी पांडुरंग सराफ यांनी सांगितले.
नफा मिळवून देणारे असतील ते मी इथे आणण्याचा प्रयत्न करीन, कारण की जेणेकरून महिलांचं सक्षमीकरण व्हायला पाहिजे आणि त्या माध्यमातून महिलांची उन्नती व्हायला पाहिजे असा माझा मानस आहे. आपल्या त्यासाठी मला तुम्ही सहकार्य करावं म्हणून माझी विनंती आहे आपल्याला.
आघाडीचा एकच आहे की yawal शहरामध्ये कसं गृह उद्योग.